तर जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला दाबण्यासाठी Suresh Dhas यांना पुढे केलं जातंय असा दावा संजय राऊतांनी केला होता. जरांगे पाटील यांनी उभं केलेल्या आंदोलनाचा विषय वेगळा आहे आणि हा विषय वेगळा आहे असा पलटवार धनंजय देशमुखांनी केलाय.
मनोज जरांगे पाटील यांचं जे नेतृत्व उभं राहिलं मराठा समाजामध्ये आणि त्यांनी जे आंदोलनाला सुरुवात केली होती पुन्हा एकदा इल निवडणुकीनंतर, त्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं Suresh Dhas हा मोहरा मराठा समाजाचा पुढे आणला आणि त्यासाठी त्यांना संतोष देशमुखच्या खुनाचा त्यांनी वापर केला. मग या खून प्रकरणात भाजपचा हात आहे का लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी? हे पाहावं लागेल. मग अशा प्रकारची लढाई सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात का करायला लावली नाही तुम्ही? कारण का दलित होता तो? सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानाचं रक्षण करण्यासाठी मारला गेला, पोलीस लॉकअपमध्ये मारला गेला, त्याच्यावरती कोणी आंदोलन केलं नाही, करायला लावलं नाही भाजपनं. पण संतोष देशमुख प्रकरणामध्ये हा वापर केला गेला. हे भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाचं एक स्वरूप आहे.
नाही, ह्या विषयात तो विषय कुठं येतच नाही. जर येत असता तर मी स्वतः सव्वीस तारखेला, सत्तावीस तारखेला, म्हणजे सव्वीस तारखेला मी संध्याकाळी गेलो होतो. आत्ताचं जे उपोषण होतं दादांचं, त्या उपोषणामध्ये मी सव्वीस तारखेला संध्याकाळी जाऊन सत्तावीस तारखेला साडेबारा वाजेपर्यंत मी सुद्धा त्या आरक्षणाच्या लढाईमध्ये उपोषण मी देखील केलेलं होतं. एवढा दुःखावर दुःखाचा डोंगर माझ्यावर असताना तो विषय वेगळा आहे. मनोजदादांनी जे उभा केलेलं समाजासाठीचं ते आंदोलन आहे आरक्षणाचं, तो विषय वेगळा आहे. तो कुणीच मोडून काढू शकत नाही, कारण अखंड मराठा समाज आहे, तो दादांच्या सोबत आहे आणि त्यांची जी भूमिका आहे ती समाजाची भूमिका आहे. समाजाचं जे हित आहे, ज्याच्यात समाजाला ज्याच्यातून काही फायदा होणार आहे त्याचा लढा तो आहे. त्याच्यामुळं याच्यात कुणी मोडीस काढूही शकत नाही, कुणी षडयंत्रही करू शकत नाही आणि त्यावर सगळे जे समाज आहे तो ठाम आहे आंदोलनावर आणि पुढची जी दिशा ठरवतील दादा त्या दिशेवर.